श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्रोत्सवामध्ये केले जाणारे जप, तप आणि कोणत्या विधी करायच्या आहेत या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओजमध्ये घेत आहोत. आता नवरात्र सुरू होणारच आहे, त्यावेळी तुम्हाला दुर्गामातेची जी एक प्रभावी सेवा करायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आज घेणार आहोत. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला हे लक्षात आलं असेलच की आपण बोलत आहोत कुंकुमार्चन या विधीबद्दल. कुंकुमार्चन ही एक अत्यंत प्रभावी सेवा आहे, ज्यामुळे प्रत्येक कुंकवाच्या चिमटीवरती दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळालेला असतो. योग्य नियम, विधी आणि मंत्रोच्चारासहित जर आपण हे कुंकुमार्चन जर केलं तर आपल्याला कोणत्याही गोष्टींमध्ये अडचण येत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकुमार्चन करत असताना कोणता विधी आणि नियम पाळायचे असतात आणि कोणता मंत्रोच्चार करायचा असतो. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून देखील घ्या. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जाणून घेऊया की कुंकुमार्चनाच्या मागं नेमकं शास्त्र काय आहे किंवा कुंकुमार्चन म्हणजे काय. तर लक्षात घ्या की इच्छित देवी देवतांचा नामजप करत आपण एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तस्वीरीवरती पायापासून डोक्यापर्यंत 108 वेळा वाहिल्यानं आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असतात. देवीचा नामजप करताना एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणं किंवा देवीला कुंकवानं अभिषेक करणं म्हणजे कुंकुमार्चन. देवीच्या नामजपामध्ये देवीचे मंत्र, श्रीसूक्त, देवीस्तुती किंवा नरवान मंत्र या गोष्टींचा वापर केलेला असतो. हे कुंकुमार्चन आपण कधी करायचं हे देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. कुंकुमार्चन आपण अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, लक्ष्मीपूजन आणि विशेषतः नवरात्रीला करायचं असतं. देवीला नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस वेगवेगळ्या देवींना पूजत असतो, त्यामुळे तुम्ही हे कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये अवश्य करायला हवं. यासोबतच बाकी अन्य कोणत्याही वेळी म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशी आपण कुंकुमार्चन अवश्य करायला हवं. मात्र अमावस्येला चुकूनही कुंकुमार्चन करायचं नाही. यासोबतच जर अश्विन नवरात्रामध्ये तुम्हाला सप्तशतीचे पाठ वाचायचे असतील तर त्याच्यापूर्वी किंवा तो पाठ वाचत असताना देखील केलेलं कुंकुमार्चन हे खूप जास्त फलदायी असतं.
मैत्रिणींनो, कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावरती ती जागृत होते. जागृत मूर्तीमधील शक्तितत्व त्या कुंकवामध्ये येतात आणि नंतर ते कुंकू आपण लावल्यावरती त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा ही कुंकवानं केली जाते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची जी क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीमधील शक्तितत्व कुंकवात येतं आणि ते कुंकू आपण लावलं तर ती शक्ती आपल्याला मिळत असते. कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेमध्ये अर्पण केलेलं कुंकू देवीचा प्रसाद म्हणून आपण मित्र आणि आप्तेष्टांना दिला. हे कुंकू आपण पुन्हा देवपूजेमध्ये अजिबातही वापरायचं नसतं, तर ते आपल्याला कोणतेही कार्य करण्यासाठी अगोदर आपल्या कपाळावर लावायला ठेवायचं आहे, कारण की यामध्ये देवीची कृपा आणि देवीचा आशीर्वाद मिळालेला असतो. त्यामुळे हे कुंकू आपण आपल्या कपाळी लावूनच कोणत्याही कामाची सुरुवात करायची. चला तर मग आता यानंतर आपण जाणून घेऊया की कुंकुमार्चन कशा पद्धतीनं करायचं आहे, कोणत्या मंत्रोच्चारासहित करायचं आहे ते. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला आता विधी आपण जाणून घेऊया. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या ताम्हणामध्ये तुम्हाला देवीची मूर्ती ठेवायची आहे. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती जी तुमच्याकडे उपलब्ध आहे ती तुम्ही घेऊ शकता. कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावरती किंवा प्रतिमात्मक मूर्तीवरती देखील करू शकतो. म्हणजेच तुम्ही हे कुंकुमार्चन करत असताना प्रतिमात्मक वस्तूंमध्ये सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट यांचा वापर करू शकता. तुम्ही जे काही वस्तू वापरणार आहात किंवा जी मूर्ती वापरणार आहात ती तुम्हाला त्या पात्रामध्ये घेऊन शुचिर्भूत करून घ्यायची आहे. त्याला तुम्ही पाण्याने, त्यानंतर दूध दह्याचा अभिषेक घालून नंतर व्यवस्थित पुसून एका कोरड्या ताम्हणामध्ये ठेवायची. त्यानंतर देवीला आवाहन करून तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे. लाल फुले, गुलाब वाहून त्यांचं आवाहन करायचं आहे. शक्य असल्यास तुम्हाला ताम्हणामध्ये ही फुलं मूर्तीच्या सभोवती ठेवून ताम्हण सुशोभित करता आलं तर उत्तमच. त्यानंतर दीप धूप लावा आणि गाईच्या तुपाचा दिवा लावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. ह्या सर्व पूजेच्या विधी झाल्यानंतर तुम्हाला देवीच्या मंत्राचा जप करत चिमूटभर कुंकू अर्पण करत जायचं आहे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेमध्ये म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका, मधले बोट यांनी कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहत जायचं आहे. 108 वेळा तुम्हाला ह्याच पद्धतीनं देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत असं कुंकू वाहायचं आहे.
काही ठिकाणी तर देवीला कुंकुमार्चन करताना कुंकू केवळ चरणांवर वाहिलं जातं. हे म्हणत असताना आपल्याला कोणत्या मंत्रांचा जप करायचा आहे ते आपण पुढं पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी मंत्रजप किंवा नामजप झाल्यानंतर तुम्हाला देवीची आरती करून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या मनाची इच्छा सांगायची आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला देवीच्या मूर्तीला पुन्हा पूर्वस्थानी स्थापित करायचं आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी जे काही कुंकू तुम्ही जमा केलेलं आहे ते कुंकू तुम्हाला पुन्हा पूजेसाठी वापरायचं नाही, तर ते तुम्हाला एखाद्या डबीमध्ये ठेवून देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रोज कपाळाला लावायचं आहे. यासोबतच हे कुंकू तुम्हाला तुमच्या आप्तेष्टांना प्रसाद म्हणून देखील तुम्ही वाटू शकता. आता यानंतर कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला कोणत्या मंत्रांचा वापर करायचा आहे ते महत्त्वाचं जाणून घ्या. सगळ्यात सोपा मंत्र म्हणजे ओम देवी महालक्ष्मी नमः. बाकी कोणतेही मंत्र तुम्हाला आठवले नाही किंवा जमले नाही तरी तुम्ही ह्या एका मंत्राचा जप करत कुंकुमार्चन करू शकता. दुसरा मंत्र म्हणजे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. असं म्हणत म्हणत तुम्हाला एक एक चिमूटभर असं कुंकू देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत म्हणत हा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. यासोबतच देवीचे सूक्त, अष्टशतोत्तर नामावली, देवी स्तुती आणि निर्वाण मंत्र ह्यापैकी जर तुम्हाला काही जमत असेल तर ते म्हणत देखील तुम्ही हे कुंकुमार्चन 108 वेळा कुंकू वाहत करू शकता. मूळ कार्यरत शक्तितत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली असल्यानं शक्तितत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा ही कुंकवानं करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडामधील शक्तिज तत्वाच्या लहरी अल्प कालावधीतच आकृष्ट केल्यानं मूर्तीमधील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचं दर्शक हे तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचं प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेमध्ये अग्रगण्य असं स्थान आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा आहे. त्यामुळे देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचा प्रभावी म्हणून माध्यम म्हणून वापर केला जातो. मैत्रिणींनो, कुंकुमार्चन अभिषेक केलेलं कुंकू लावून केलेला गेलेला जप आणि साधना ही अधिक एकाग्रतेने होतं. कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचं रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही आपण करू शकतो. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवी समोर उभी आहे असा भाव ठेवा. देवीचा नामजप करत असताना एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणापासून मस्तकापर्यंत वाहा. ही पूजा स्त्री किंवा पुरुष कुणीही करू शकतं, याला कसलंही बंधन नाही. काही ठिकाणी कुंकवाचं स्नान घालतात किंवा केवळ चरणांवरती देखील कुंकू वाहतात.
देवीला लावलेलं कुंकू भक्तिभावानं स्वतःला लावा. बाजारामध्ये विविध प्रकारचे कुंकू मिळत असतं. पूजेचं, अभिषेकाचं कुंकू आपल्याला हवं आहे असं सांगून ते महाग आहे म्हणून साधं वापरू नका. हातावरती खूप काळा रंग चिटकून राहणारं रासायनिक पदार्थांचा कुंकू वापरणं हे टाळा. कधी कधी कुंकू हे फारच लाल आणि लालबुंद असं दिसत असतं, पण त्याच्यामध्ये खूप रसायनं असतात हे ध्यानात घ्या. कुंकुमार्चन करत असताना श्रीसुक्ताचा पाठ 15 वेळा करा. 16व्या वेळी संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुतीही म्हणावी, म्हणजे श्रीसुक्ताचं एक आवर्तन झालं. काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा केली जाते. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावा. सर्व पूजा झाल्यावर एका ताटामध्ये खण आणि नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरा. डाळिंब मिळालं तर ते आणून देवीस ते प्रिय आहे म्हणून त्याचा प्रसाद दाखवा. नवरात्रीचे 9 दिवस एका निरांजनामध्ये अगदी लहान कापूर घेऊन तो प्रत्येक खोलीमध्ये त्याचा धूर पसरवा. घराला जर 4 खोल्या असतील तर प्रत्येक खोलीत ते निरांजन घेऊन जा आणि तिथं एक कापराची वडी त्यात जाळा. मग ते उचलून दुसऱ्या खोलीत न्या आणि पुन्हा तेच करा. यानं तुमच्या घरामध्ये अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक लहरी निर्माण होत असतात. मैत्रिणींनो, ही झाली कुंकुमार्चन करतानाची संपूर्ण माहिती. आपण थोडक्यामध्ये पुन्हा एकदा ह्या सर्व गोष्टी जाणून घेऊया की कुंकुमार्चन कशा पद्धतीनं करायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तरशतनामावली याचं उच्चारण करत तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अश्विन नवरात्रामध्ये सप्तशतीचे जे पाठ वाचायचे असतात त्याच्या पूर्वी किंवा ते पाठ वाचत असताना तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग या दिवशी तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. कुंकू वाहत असताना तुम्हाला देवीच्या चरणावर वाहिले जाते, तर काही ठिकाणी हे चरणापासून सुरू करून ते मस्तकापर्यंत वाहिलं जातं. कुळाचारानं तुमच्या पद्धतीनं जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. देवीला कुंकू वाहताना करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेमध्ये म्हणजे फक्त अंगठा, अनामिका, मधलं बोट यांनीच ते कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहायचं आहे हे लक्षात घ्या. कुंकुमार्चनासाठी तुम्ही तांबे, पितळ किंवा चांदीचं तामण घेऊन त्यामध्ये मूर्ती ठेवून अन्नपूर्णा माता, दुर्गादेवी किंवा महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती घेऊन अथवा श्रीयंत्र, प्रतिमात्मक वस्तू म्हणजे सुपारी, ताम्रपट, सुवर्णपट यांचा शुचिर्भूत करून घेऊ शकता. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला दीप धूप देखील लावायचा आहे. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. मंत्रजप, नामजप, नामावली पूर्ण करून देवीची आरती करून मनोकामना करायची. कुंकुमार्चन करून आपलं कुंकू हे एका डबीत ठेवून ते अतिशय पवित्र झालेलं असल्यानं डबी स्वच्छ आणि मोठी ठेवा.
हे कुंकू तुम्ही देवीला अर्पण करायचे नाही, तर ते आपल्या कपाळी लावायलाच ठेवायचे आहे. यासोबतच ते तुम्ही प्रसाद म्हणून नातेवाईक किंवा मित्रपरिवाराला देखील देऊ शकता. तर ही झाली कुंकुमार्चन करण्याची सर्वात महत्त्वाची विधी. नवरात्रीमध्ये हे कुंकुमार्चन तुम्ही 9ही दिवस करू शकता अथवा कुंकुमार्चन हे तुम्ही नवरात्रीच्या नवमीला करायचे आहे. या संपूर्ण माहितीसोबत तुम्हाला आणखी कोणती माहिती हवी असेल तर ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबातही विसरू नका. नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.